आजचा अभंग आहे. आतां पुढें धरीं माझे आठव वैखरी, नको बडबडू भांडे काही वाऊगे ते रांडे. vitthal vitthal ऐसे सांडुनिया बोल, तुकाम्हणे आण तुझ स्वामीची हे जाण. याचा अर्थ आहे, हे माझी वैखरी वाणी, तू आता यापुढे सतत हरिनामाचे स्मरण करत राहा आणि हरिनामा वाचून व्यर्थ काहीही बडबड करत जाऊ नकोस. vitthal vitthal हे नामस्मरण सोडून व्यर्थ बडबड करशील तर तुकाराम महाराज म्हणतात, स्वामी विठ्ठलाची शपथ आहे. सर्व इंद्रियामध्ये मनानंतर प्रबळ इंद्रिय म्हणजे जिव्हा. जिव्हाद्वारे होणारी दोन कार्ये म्हणजे बोलणे आणि खाणे. बोलणे हरिनाम संकीर्तनने शुद्ध होते आणि प्रसाद खाण्याने जिव्हा शुद्ध होते. अथ श्री कृष्णनामादी न भवेत ग्राह्यम इंद्रिये सेवान्मुखे हि जिव्हादो स्वयं एव स्फुरत्यदा. अर्थात भौतिक इंद्रिये कृष्णाचे पवित्र नाव, रूप, गुण आणि लीला यांची प्रशंसा करू शकत नाहीत. जेव्हा कृष्ण भावना भावित आत्मा जागृत होतो आणि परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप करण्यासाठी आणि भगवंताच्या अन्नाचे अवशेष चाकण्यासाठी जीभ वापरून सेवा करतो, तेव्हा जीभ शुद्ध होते आणि हळूहळू कृष्ण खरोखर कोण आहेत हे समजते. अशा प्रकारे हरिभक्त जिभेला वळण लावतो. जय हरी vitthal.